नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव Ganesh बाळासाहेब गाजरे, राहणार गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी गाजरवाडी येथे राहणार असून माझी पारंपरिक शेती म्हणजे द्राक्ष बाग आहे. माझ्याकडं आज रोजी चालू 35 एकर द्राक्ष बाग आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहे. माझ्याकडं थॉम्सन आहे, सोनाका आहे, सुधाकर सीडलेस आहे आणि मी एक्सपोर्टमध्येच काम करतो. आणि एक्सपोर्टमध्ये काम करत असताना एवढ्या 4 वर्षाचा याचा त्याचा निसर्गाचा जर आपण हे विचार केला तर दरवर्षी येणारे अवकाळी संकट, येणारा पाऊस, होणारी गारपीट, त्यामुळे या त्या 4 वर्षामध्ये द्राक्षाला बऱ्यापैकी अडचण आल्या. पेपर असल्यामुळे पॅकिंग जाणं, त्यामध्ये होणारे लॉस आणि एवढे लॉस सहन करण्यासाठी एकाच पिकावरती अवलंबून राहिल्यामुळं दिवसेंदिवस वाढणाऱ्या अडचणी. मग आता या अडचणींना आपण काय केलं पाहिजे? मग आता द्राक्षावरच नुसतं असावा तर आता बोलता बोलता आपल्याकडे झालेली गारपीट, मग जर असंच वर्षानुवर्ष जर चाललं तर आपण एक पिकावर कसं थांबावं? मग आता ह्या पिकाला जोड काय करावा या उद्देशाने आम्ही अभ्यास करत असताना जोडधंदा असावा, कारण एकाच धंद्यावर जर राहिलं तर प्रपंचामध्ये खूप अडचणी येतात. कारण प्रपंचामध्ये खर्चण्यासाठी रोज पैसे लागतात आणि रोज पैसे आणण्यासाठी आपल्याकडे एक साधन असावं. मग याच्यासाठी आम्ही विचार करत असताना काय जोडधंदा करावा बा, याच्यासाठी आम्ही बाहेर बऱ्याच शोधाशोध केला. मग आम्ही बरेच गोट फार्म पाहिले, काही गायींचे तबेले, म्हशीचे तबेले, त्याचा पण सगळा अभ्यास केला. आणि याचा सगळा अभ्यास करत असताना आमच्या असं ध्यानात आलं की बाबा याला जोडी एक गावरान कुक्कुटपालन जर केलं तर खूप व्यवस्थितरित्या होऊ शकतं. आणि हे आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून गावरान कुक्कुटपालनाची संकल्पना आम्ही साकारत असताना, माहिती काढत असताना आम्हाला त्या यूट्यूबमध्ये असं मिळाले की पुण्याला नेचर बेस्ट नावाने सौरभ तपकीर ही व्यक्ती गावरान कोंबडी पालनामध्ये खूप व्यवस्थितरित्या काम करते. मग मी त्यांच्याकडे पुण्याला जाऊन त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्याशी भेटून आलो, त्यांचं प्रशिक्षण घेतलं आणि गावरान कोंबडीमध्ये काय असतं बाबा, त्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, किती दिवसात तिचं उत्पन्न चालू होतं आणि तिचं संगोपन कसं केलं पाहिजे आणि हा धंदा जर आपण व्यवस्थितरित्या केला तर हा आपला किती रुपयाचा असू शकतो, हा सर्व अभ्यास त्यांच्याकडून केला. आणि त्यानंतर आपल्या द्राक्षाला जोडधंदा एक असावा या उद्देशाने आपण गावरान कुक्कुटपालन चालू केलं. गावरान कुक्कुटपालन चालू करत असताना हे आपल्या घरापाशी करता येतं, आपल्या जमिनीत करता येतं, याला आपल्याला घर सोडण्याची गरज नाही, कुठं हवेवर जागा बघण्याची गरज नाही. आणि आपल्या लगत असल्यामुळे आपण द्राक्ष शेतीला बघून त्याला थोडा वेळ देऊन आपण हे गावरान कुक्कुटपालन व्यवस्थितरित्या करू शकतो. ही संकल्पना आम्ही मांडून आणि ती साकारण्याचा प्रयत्न केला आणि आज आपण त्यामध्ये सक्सेस पण झालो. आपण हा धंदा सक्सेस झाल्यानंतर आपण या धंद्यामध्ये काय लागतं बाबा, मग आपण 1.5 एकर बाग तोडली. ती द्राक्ष बाग तोडल्यानंतर त्या जागेमध्ये आपण शेवग्याची लागवड केली आणि आपण पाळली ही प्युअर गावरान जात. ही प्युअर गावरान जातमध्ये आपण रेग्युलर बघत असतो, हिना उखडे गोळणे, बाहेर फिरणे, माती उकरणे, बाहेर खाणे, आला हिला आतमध्ये बसणे, एका जागी थांबणे या जातीला आवडत नाही. मग त्यासाठी आपण 1.5 एकरला पूर्ण वाल कंपाऊंड केलं, त्यांना राहण्यासाठी शेड बनवलं आणि त्यांना बाहेर फिरत राहत असल्यामुळे त्यांना खाद्य पाणी बाहेर प्यावं यासाठी आपण ऑटोमॅटिक पाण्याची भांडी याची सोय केली का जेणेकरून आपल्याला लेबर कमी लागतील. आणि आपण हा 1.5 एकर द्राक्षाचा बाग काढल्यानंतर हे सर्व सुरू करत असताना हा धंदा आपण टाकल्यापासून एक 6 महिन्यामध्ये उत्पन्न चालू करून देणारा गावरान कुक्कुटपालन हाच एक बिझनेस आहे. बाकीच्यासाठी वर्षानुवर्ष वाट बघावी लागते, 12 महिन्याचा वेळ जातो. याच्यामध्ये आपण सुरू केल्यानंतर 6 महिन्यात आपल्याला उत्पन्न चालू होतं आणि तिथून पुढं न ब्रेक देता चालणारी उत्पन्न आहे. एकदा कोंबडी अंड द्यायला लागली की ते आपल्याकडचं वेळ काळ काही बघत नाही, त्याला पावसाची घेणं नाही, आपल्या दुष्काळाची घेणं नाही, ती तिच्या टायमिंगला अंडे देणार म्हणजे देणार. त्यामध्ये ती कुठेही काही करत नाही, तिचं सातत्य कंटिन्यू आहे. हा बिझनेस न ब्रेक घेणारा आणि 6 महिन्यानंतर कंटिन्यू चालतो. आता आपण काय करतो, अंडी उत्पादन चालू झालेलं आहे, आपण अंडी उत्पादन घेतो, पिल्लं काढण्यासाठी कोंबडे बसवले, आता पिल्लाचं पण उत्पादन चालू केलं, आपण यातले मोठे कोंबडे विकतो. आता भविष्यात आपण पिल्लं पण विक्री चालू केलेली आहे आतापासून. मग आपण हे दोन्ही तिन्हीची सांगड या गावरान कुक्कुटपालनात करता येते की आपल्याला अंडे पण विकता येतात, मोठे कोंबडे पण विकता येतात. आपण स्वतःच पिल्ले काढून पिल्ले मोठे करून विकतो, कारण पिल्लांचं भयानक मार्केटिंग आहे. आपण एक अंड जर विकायला गेलो तर ते 12 रुपयाला जातं. तेच अंडा आपण कोंबडी खाली ठेवलं आणि पिल्लू जर काढलं तर ते 5व्या दिवशी 50 रुपयाला जातं. तेच पिल्लू आपण 15 दिवसासाठी सांभाळलं तर त्याची किंमत 100 रुपये होती मार्केटमध्ये, आणि त्यालाच आपण महिनाभर जर सांभाळलं तर ते 150 रुपयाला जातं. त्यामुळे या धंद्यामध्ये कोणत्या गोष्टीत पुढे सरकल्यानंतर लॉस पार्ट नसतो, त्यामध्ये उलट वाढ होत जाते. त्यामुळे हा धंदा 6 महिन्यात चालू झाल्यानंतर व्यवस्थितरित्या उत्पन्न देतो आणि रोज पैसे देणारा हा धंदा आहे, यामध्ये ब्रेक जात नाही. आणि आपण जर द्राक्ष बागाच्या हिशोबाने जर केलं तर आता द्राक्ष बागाला याच्या निसर्गाच्या अडचणी येत आहेत, याच्यामध्ये आपण जर गावरान कुक्कुटपालनाचा जर त्याला जोडधंदा म्हणून आपण जर केलं तर 6 महिन्यात उत्पन्न चालू होतं आणि नॉनस्टॉप ते चालतं. त्याच्यानंतर त्याला आपल्याला फार वेळ देण्याची गरज नाही, एक सकाळी तास 2 तास, संध्याकाळी 2 तास आणि 2 लेबर जर असले तर हा व्यवस्थितरित्या चालणारा हा धंदा आहे. आणि उत्पन्न जर म्हणा तर हा धंदा आपण किती पटीत करू शकतो, जर आपण हजाराच्या पटीत संख्या सांभाळली तर आमच्या फार्मवरती आज मोठे पक्षी 10,000 आहेत. आज आमच्यावाले अंड्यावरती चालू झालेले पक्ष्यांचं उत्पादन म्हणाल तर आमचे 800-900 अंडे निघतात आणि साधारणतः सर्व पक्षी चालू होतील त्यावेळेस आमचे 1500, 1600, 1700 अंडे पर डे निघणार आहे. म्हणजे आपण नुसते अंडी जरी विक्री केली तर आपण 1500 जरी इश्यू धरला तर एक 4.5 ते 5 लाख रुपये आपण अंडी उत्पादनातून घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण याच्यातून पिल्लं काढणार आहे आणि पिल्लांचा जर धंदा केला आणि पिल्लं जर व्यवस्थित काढून मार्केटमध्ये विकले आणि या गावरान कोंबडीच्या पिल्लांना भयानक मागणी बाहेर मार्केटमध्ये, जे खूड कोंबडी खालून आपण ओरिजिनल गावरान पिल्लू काढतो त्याचा जर धंदा केला तर ते आम्ही पिल्लं काही झालं तरी महिन्याकाठी एक 4 ते 5 हजार पिल्लं काढणार आहे आणि आम्ही ती गेली 50 रुपयांनी जरी विकली तरी आम्हाला ते 2 ते 2.5 लाख, म्हणजे असं आम्ही या धंद्यामधून काही झालं तरी महिन्याला 5 ते 6 लाख रुपये दर महिना व्यवस्थितरित्या कशाचाही सामना न करता निसर्गाला देखील आपण आपण म्हणता येईल की निसर्गाला देखील आपण बाजूला ठेवून हा धंदा करू शकतो. कारण जर पावसाचं जरी वातावरण झालं तरी आपली कोंबडी आतमध्ये जाते, ती आतमध्ये गेली तरी अंड द्यायचं कधी देखील बंद करत नाही. दुष्काळ जरी पडला तरी कोंबडी ती आतमध्ये जाऊन अंड ही देतीच, ती निसर्गाला मानणारी न जात आहे. त्यामुळे हा धंदा करून आज तर आम्ही एकदम व्यवस्थितरित्या पार पडलो आहे.